shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चोंडी येथील मंत्रिमंडळ बैठकीत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय सुरू करण्याची घोषणा करण्यात आली होती. परंतु नगर शहराला डावलून महाविद्यालय उत्तरेकडे पळवण्याचा डाव असल्याचा आरोप करत अरणगाव येथील शासकीय जागेत महाविद्यालय सुरू करण्याची मागणी जनहित परिषद व जागरूक नागरिक मंच यांच्या वतीने करण्यात आली. जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे हे शुक्रवारी सकाळी 9 वाजता अहिल्यानगरात दाखल झाले. त्यांनी जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांच्या दालनात हजर होत मुख्यालयातील विभागांचे प्रमुख व कर्मचाऱ्यांची ओळख परेड घेत कामकाजांचा श्रीगणेशा केला. दरम्यान शिर्डी येथील बंदोबस्त आटोपून मावळीत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला नगरमध्ये आले. त्यावेळी घारगे यांनी ओला यांच्याकडून अधिकृत पदभार स्वीकारला. शहरातील नेप्तीनाका येथील नवग्रह पानटपरीच्या पाठीमागे असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश भीमन यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकीला राहिलेली चावी फिरवून चोरट्यांनी दुचाकी लांबवल्याची घटना गुरुवारी दुपारी चितळे रोडवरील नेहरू मार्केटजवळ घडली. राजेंद्र मनोहर देवकर यांनी त्यांच्या दुचाकीतील पेट्रोल तपासण्यासाठी चावी लावलेली ती चावी तशीच दुचाकीला विसरून राहिली. दुचाकी शेजारी उभी करून ते जेवायला गेले असताना अज्ञात चोरट्यांनी दुचाकी लांबवली. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील भांडणाच्या कारणावरून एका दांडक्याने मारहाण करण्यात आली. ओम संतोष हजारे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना गुरुवारी रात्री 9:45 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्रताप सुनील भिंगारदिवे, सोनू सुनील भिंगारदिवे, कृष्णा किरण कांबळे, उमेश वैराळ यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.